ओम महालक्ष्मी नमः. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. तर आज आहे दिवाळी लक्ष्मीपूजन. मी तुम्हाला दिवाळीची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. दिवाळी साजरी करण्यामागे अनेक कथा आहे. रामायण महाकाव्यानुसार दिवाळी हा रावणाचा पराभव करून भगवान रामाच्या अयोध्येत परतल्याची आठवण करून देतो. रामाला त्यांचे वडील राजा दशरथ यांनी चौदा वर्षांसाठी अयोध्येतून वनवासात पाठवले होते. त्यांची पत्नी आई सीता आणि भाऊ लक्ष्मण त्यांच्यासोबत होते. चौदा वर्षे जंगलात भटकत असताना या तिघांनाही विविध आव्हानांना तोंड द्यावे लागले. वनवासादरम्यान लंकेचा राजा रावणाने सीतेचे अपहरण केले. एके दिवशी सीता तिच्या झोपडीत एकटी असताना रावणाने ऋषींच्या वेशात येऊन तिचे अपहरण केले. दिव्य पक्षी जटायूने रावणाशी लढण्याचे शौर्य दाखवले, परंतु रावण सीतेला समुद्रपार त्याच्या राज्यात लंकेत घेऊन गेला. वानर राजा सुग्रीव आणि त्याचा सेनापती हनुमान त्यांच्या मदतीने रामाने लंकेपर्यंत पोहोचण्यासाठी समुद्र ओलांडून दगडांचा पूल बांधला. दीर्घ युद्धानंतर रामाने रावणाचा पराभव केला आणि सीतेला परत आणले. जेव्हा त्यांचा वनवास संपला तेव्हा राम, सीता आणि लक्ष्मण त्यांच्या राज्यात अयोध्येत परतले. अयोध्येतील लोकांनी त्यांचे स्वागत करण्यासाठी दिवे लावले आणि त्यांची घरे सजवली. भगवान रामाचे अयोध्येत परतणे हे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. म्हणूनच आपण दिवाळी साजरी करतो. जो प्रकाशाचा सण आहे तो वाईटावर चांगल्याचा आणि अंधारावर प्रकाशाचा विजयाचे प्रतीक देखील आहे. एका अन्य कथेनुसार नरकासूर नावाच्या राक्षसाने आपल्या असुर शक्तीने देवता आणि ऋषींना खूप त्रास दिला होता. या राक्षसाने साधू संतांच्या सोळा हजार स्त्रियांना बंदी बनवले होते. नरकासुराच्या वाढत्या अत्याचाराने चिंतित देवी देवता आणि साधू संतांनी भगवान श्रीकृष्णाकडे मदत मागितली. भगवान श्रीकृष्णाने नरक चतुर्दशीला नरकासुराचा वध करून सर्वांना त्याच्या आतंकाने मुक्ती दिली. सोबतच सोळा हजार स्त्रियांना देखील मुक्त केले. त्याच्या आनंदात दुसऱ्या दिवशी म्हणजेच कार्तिक महिन्याच्या अमावस्येला लोकांनी आपल्या घरामध्ये दिवे लावले. तेव्हापासून नरक चतुर्दशी आणि दीपावलीचा सण साजरा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान विष्णूने राजा बळीला पाताळ लोकांचा स्वामी बनवले होते आणि इंद्राने स्वर्गाला सुरक्षित पाहून आनंदात दिवाळी साजरी केली होती. पुरातन काळातील एक कथा आहे. एका गावामध्ये एक ब्राह्मण जोडपे राहत होते. ते आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि गणपती यांची पूजा करत असत. ब्राह्मण दररोज त्यांची पूजा अर्चा करत असे. त्याची पत्नी स्वयंपाक केल्यावर तो नैवेद्य त्यांना दाखवत असे. वर्षानुवर्षे चालत होते, पण जसे जसे त्यांचे वय होत गेले तसतसे त्यांच्यामध्ये लहान लहान गोष्टींवरून भांडणतंटे होऊ लागले. ती ब्राह्मण पत्नी भोजन बनवत असे, पण नैवेद्य मात्र त्या ब्राह्मणाला दाखवायला सांगत असे. पण तिला ब्राह्मण म्हणत असे की नैवेद्य दाखवण्याचे काम तुझे आहे, माझं काम पूजा अर्चा करण्याचं आहे, ते माझं काम मी केलेलं आहे. अशा प्रकारे प्रत्येक गोष्टीवरून त्यांची रोज भांडणं होऊ लागली.
हे काम तू कर, हे काम मी करणार नाही, अशा भांडणातच त्यांचे दिवस हळूहळू निघून चालले होते. अशाच एके दिवशी कार्तिक महिना चालू होता आणि तो दिवाळीचा दिवस होता. ब्राह्मणाच्या पत्नीनं जेवण बनवलं. ती ब्राह्मणाला म्हणाली की तुम्ही नैवेद्य दाखवा. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, तू दाखव नैवेद्य. आणि या गोष्टीवरून पुन्हा दोघांचे भांडण सुरू झालं. दिवाळीचा दिवस असूनही दोघे जण भांडण करू लागले. तेव्हा त्यांच्या घरातील गणपती माता लक्ष्मीला म्हणाली, माते, हे दोघे जण रोज नैवेद्य दाखवण्यावरून भांडत असतात. आता आपण इथून निघून दुसऱ्यांच्या घरी जाऊया. आणि असे म्हणून माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पा तिथून निघून गेले. तिथून निघाल्यावर ते काही अंतरावरती गेल्यावर त्यांना एक घर दिसतं आणि ते त्या घरामध्ये प्रवेश करतात. तिथे गेल्यावरती ते पाहतात की तिथे देखील दोन्ही जावाजावांमध्ये भांडणं सुरू आहे. घराचं अंगण अगदी खराब होतं. खरकटे भांडे इकडे तिकडे पसरलेले होते. सर्वत्र दुर्गंध सुटलेला होता आणि माशा देखील सर्वत्र येत होत्या. तेव्हा माता लक्ष्मी गणपतीला म्हणाली की आपण इथे थांबू शकत नाही, आपण दुसरे एखादं घर शोधूया. आणि लगेचच ते त्या घरातून निघाले आणि थोडे अंतरावरती असलेल्या दुसऱ्या एका घरामध्ये गेले. तिथे गेल्यावरती त्यांनी पाहिलं की सासू आणि सुनेमध्ये भांडण सुरू आहे. तिथे देखील सर्वत्र पसारा पडलेला आहे. कुठेही भोजनाची काहीही व्यवस्था नाही. त्यानंतर ते तिसऱ्या घरी गेले. तेव्हा तिथे देखील नणंद आणि भाऊजाईमध्ये भांडणं सुरू होतं. तिथून ते पुढच्या घरात गेले तर भावाभावामध्ये भांडणं सुरू होते. अशा प्रकारे ते जितक्या घरामध्ये गेले तिथे प्रत्येक घरामध्ये कुठे ना कुठे काही ना काहीतरी भांडणं सुरू होते आणि सर्वत्र पसारा पडलेला होता. तेव्हा माता लक्ष्मी गणेशाला म्हणाली, पुत्र, कुठेही आपल्या भोजनाची व्यवस्था दिसत नाही, तेव्हा आपण त्या ब्राह्मण दाम्पत्याच्या घरी जाऊया. आणि असे म्हणत दोघे जण परत पुन्हा ब्राह्मणाच्या घराच्या दिशेने जाण्यास निघाले. ते जेव्हा ब्राह्मणाच्या दाराजवळ पोहोचले तेव्हा त्यांना घरातून पंचपक्वानांचा सुगंध येत होता. गणपतीने दरवाजा वाजवला तेव्हा आतून ब्राह्मणाच्या बायकोने आवाज दिला, कोण आहे? तेव्हा गणपतीने तिला सांगितलं की दार उघडा, आम्ही आहोत. तेव्हा ब्राह्मणाची पत्नी म्हणाली, मी दरवाजा उघडणार नाही, तुम्ही अगोदर निघून गेलात आणि आता का आला? तिचे असे बोलणे ऐकून गणपती म्हणाले, माते, आता दरवाजा उघड, आम्ही यापुढे कुठेही जाणार नाही. तेव्हा ती वृद्धा म्हणाली की मी हे कसं मान्य करू की तुम्ही इथून जाणार नाही, अगोदर तुम्ही मला वचन द्या तरच मी दरवाजा उघडेन. तेव्हा लक्ष्मी माता त्या ब्राह्मणाच्या पत्नीस म्हणाली, बोल, तुला काय हवं आहे? तेव्हा ब्राह्मणीन म्हणाली, अन्न दे धन, आम्ही दोघेजण म्हातारा म्हातारी पुन्हा तरुण होऊ देत. तेव्हा माता लक्ष्मी म्हणाले, तथास्तु. लगेचच ब्राह्मणाच्या पत्नीने दरवाजा उघडला. तेव्हा माता लक्ष्मी आणि गणपती ब्राह्मण पत्नीला म्हणाले, आज तर तू तुझ्या मनाप्रमाणे करून घेतलंस, पण लक्षात ठेव, तुला जे काही मिळालं आहे त्याचं जतन करण्यासाठी तू नेहमी दिवाळीच्या दिवशी रात्री आपल्या अंगणात चौमुखी दीप नेहमी तेवत ठेव. असं केल्यामुळे तुझ्या सात पिढ्यांपर्यंत मी तुझ्या घरामध्ये विराजमान राहणार. आणि असं म्हणून गणपती आणि माता लक्ष्मी त्या ब्राह्मणाच्या घरी विराजमान झाले. जसे त्या वृद्ध दाम्पत्यावरती माता लक्ष्मी आणि गणपतीने कृपा केली तशी ती तुम्हा आम्हावरती कायम करू या सदिच्छा. आता आपण पाहणार आहोत.
गणपती माता लक्ष्मीसोबत का असतात? मान्यतेनुसार संपत्ती आणि समृद्धीमुळे देवी लक्ष्मीला गर्व होता. याच कारणामुळे भगवान विष्णूंना त्यांचा गर्व संपवायचा होता आणि म्हणूनच त्यांनी माता लक्ष्मीला सांगितले की जोपर्यंत स्त्री आई होत नाही तोपर्यंत ती पूर्ण होत नाही. माता लक्ष्मीला मुलगा झाला नाही, त्यामुळे भगवान विष्णूंचे म्हणणे ऐकून ती खूप निराश झाली. मग ती मदत मागण्यासाठी माता पार्वतीकडे पोहोचली. माता पार्वतीला दोन मुले होती, म्हणून तिने माता लक्ष्मीला सांगितले ती आपला एक मुलगा दत्तक घेऊ शकते. माता पार्वतीला माहीत होतं की लक्ष्मी जी एका जागी फार काळ थांबत नाही, त्यामुळे ती मुलाची योग्य काळजी घेऊ शकत नाही. पण तिची वेदना समजून आता पार्वतीने तिला आपला मुलगा गणेश दिला. माता पार्वतीचा पुत्र गणेश मिळाल्यावर लक्ष्मी माता खूप प्रसन्न झाली आणि ती गणेशाची खूप काळजी घेईल असे तिने सांगितले. आणि हेच कारण आहे, जो सुख आणि समृद्धीसाठी देवी लक्ष्मीची पूजा करतो त्याला प्रथम गणेशाची पूजा करावी लागते. कोणत्याही शुभ कार्यासाठी लक्ष्मीची पूजा करण्यापूर्वी गणेशाची पूजा केल्यानंतरच ती यशस्वी आणि संपन्न मानली जाते. भगवान कुबेरांचा जन्म एका सामान्य कुटुंबामध्ये झाला होता. त्यांचे बालपणीचे नाव गुणनिधी होते. घरात नेहमीच अन्नाचा अभाव असे. दोन वेळेचे जेवणही नीट बनत नसे. घराची परिस्थिती सुधारण्यासाठी गुणनिधीने चोरी करण्याचा बेत आखला. एका रात्री ते चोरीसाठी भगवान शिवाच्या मंदिरात गेले. मंदिरात ठेवलेली रत्ने पाहून त्यांचे मन मोहित झाले. त्या रत्नांना नीट पाहण्यासाठी त्यांनी दिवा लावला. दिवा लागताच भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्यांनी गुणनिधीला पुढच्या जन्मी धनदेवता होण्याचा वरदान दिला. पुढच्या जन्मी गुणनिधी कुबेर बनून ऋषी विश्रवा आणि इल्लविदा यांच्या घरी जन्माला आले. ते रावणाचे सावत्र भाऊ होते. कुबेर दैवी गुणांचे आणि रावण राक्षसी प्रवृत्तीचा होता, ज्यामुळे दोघांचे कधीच पटले नाही. कुबेर या जन्मी धन देवता बनले आणि त्यांच्याकडे अमाप खजिना होता. त्यांना दिशांच्या आठ संरक्षकांपैकी एक मानले जाते. ते उत्तर दिशेचे रक्षण करतात. त्यांना यक्षाचा राजाही मानले जाते. कुबेरांचे स्वरूप कसे आहे? भगवान कुबेर रत्नांनी सजलेले एक जाड पोट असलेले देवता म्हणून दाखवले जातात. त्यांना तीन पायांचे किंवा एका डोळ्याचे अशा राक्षसी वैशिष्ट्यांसह देखील दाखवले जाते, जे त्यांचे गुंतागुंतीचे स्वभाव दर्शवते. अनेक ठिकाणी कुबेराला महासागर आणि नद्यांचा स्वामीही सांगितले जाते. मत्स्य पुराणानुसार कुबेरांनी कावेरी आणि नर्मदा नद्यांच्या संगमावर कठोर तपश्चर्या केली. अशी मान्यता आहे की या ठिकाणी जो कोणी येऊन स्नान करतो त्याचे पाप धुतले जातात आणि भगवान कुबेरांचा आशीर्वाद मिळतो. भगवान कुबेरांचे शरीर कसे आहे? धनदेवतांचे कुबेरांचे तीन पाय मानवी इच्छा, पुत्र, धन आणि प्रसिद्धीचे प्रतीक आहे. काही कथा त्यांच्या तीन पायांना भगवान विष्णूंच्या तीन पावलांशीही जोडतात. याशिवाय कुबेरजींचे आठ दात आणि एक डोळा दाखवले जातात. यांच्याबद्दल असे म्हटले जाते की आठ दात धन किंवा समृद्धी म्हणजेच अष्टलक्ष्मीच्या आठ रूपांचे प्रतीक आहे.
कुबेरजींचे मोठे पोट अपार संपत्ती आणि वैभवाचे प्रतीक मानले जाते. अनेक संस्कृतीमध्ये मोठ्या पोटाला समृद्धीशी जोडले जाते. एकेकाळी ब्रह्मदेव वेदांची पुनरावृत्ती करत कुबेराची श्रेष्ठत्वाची प्राप्ती. कृतयुगात एकदा देव वरुणाकडे गेले आणि कुबेरासाठी यज्ञ केल्यावर त्यांनी त्याला सांगितले की भविष्यात तू सर्व नद्यांचा देव म्हणून समुद्रातच राहशील आणि सागर आणि नद्यांनी तुझी आज्ञा पाळू दे. चंद्राचा तुम्हालाही मीन आणि क्षीणता अनुभवायला मिळेल. त्या दिवसापासून कुबेर महासागर, नद्या, नाले इत्यादींचा स्वामी झाला आणि या सर्वांनी मिळून त्याला अपार संपत्ती दिली. शिव हा कुबेराचा खास मित्र बनला. शल्य पर्वत अध्याय सत्तेचाळीसवा. लंकातील कुबेर. त्यानंतर कुबेराने ब्रह्मदेवाला प्रसन्न करण्यासाठी पाण्यात दहा हजार वर्ष डोके बुडवून तपश्चर्या केली, तरीही ब्रह्मा प्रकट झाला नाही. त्यानंतर पंचाग्नीच्या मध्यभागी एका पायावर उभे राहून त्यांनी तपश्चर्या केली. ब्रह्मा प्रकट झाला आणि त्याला कोणतेही वरदान निवडण्यास सांगितले. कुबेराने विनंती केली की त्याला लोकपालक म्हणजेच विश्वाचा रक्षक आणि संपत्तीचे रक्षक बनवले जावे आणि ब्रह्मदेवाने कुबेराला शंखनिधी आणि पद्मनिधी आणि पुष्पक विमानाचा खजिना देऊन प्रतिसाद दिला. त्यांची अष्टदिक्पालकांपैकी एक म्हणून नियुक्तीही करण्यात आली होती. इंद्र, अग्नी, यम, निवृत्ती, वरुण, वायू, कुबेर आणि ईश हे आठ प्रदेशांचे आठ रक्षक आहेत. कुबेराच्या नगरीला महोदय म्हणतात. कुबेराला खूप आनंद झाला आणि त्याने वडिलांना विश्वासाला त्याच्या नवीन दर्जाविषयी आणि प्रतिष्ठेबद्दल सांगितले. वडिलांनीही मुलाला आशीर्वाद दिला. कुबेरांनी आपल्या वडिलांना राहण्यासाठी एक नगर बांधण्याची विनंती केली आणि त्याच्या वडिलांनी त्याला दक्षिण समुद्राच्या मध्यभागी त्रिकूट पर्वताच्या शिखरावर मायाने बांधलेल्या लंकेमध्ये स्थायिक होण्यास सांगितले. त्या दिवसापासून कुबेरांनी लंका येथे निवास केला. हे मूळतः इंद्रासाठी बांधले गेले होते. एक आटपाट नगर होतं. त्या राज्यामध्ये खूप सारी सुबत्ता होती, पण एक ब्राह्मण कुटुंब होतं, तर ते खूपच दरिद्री होतं. तो रोज देवाची भक्ती करत असे, भक्तिभावाने पूजा करत असे, तरीही त्याच्या मागचे अठरा विश्व दारिद्र्य मात्र संपत नव्हते. त्याची पत्नी आणि मुलगी मनोभावे माता लक्ष्मीचा उपवास आणि पूजा करत असे. त्याची मुलगी खूपच हुशार आणि चपळ देखील होती. आई वडील धार्मिक असल्यामुळे तिच्यावरही ते संस्कार होते. तीही रोज मंदिरात जात असे आणि देवीची भक्तिभावाने पूजा करत असे. मंदिराच्या बाहेरच एक पिंपळाचे झाड होते. ती मंदिरातून बाहेर पडल्यावर रोज त्या झाडाला पाणी घालत तिथे बसून त्या झाडासोबतच खेळत असे. ते गरीब असल्यामुळे गावातील कुणी तिच्यासोबत मैत्री करत नसे. त्यामुळे ती त्या पिंपळाच्या झाडालाच आपली सखी समजत असे. कधी कधी भाकरी नाही मिळाली आणि भूक लागली म्हणून रडत देखील असत. एके दिवशी तसेच झाले होते. घरात काहीही शिधा नसल्यामुळे ब्राह्मणाच्या घरी स्वयंपाक बनला नव्हता. ती मुलगी भुकेलीच मंदिरात आली.
तिने देवाची पूजा केली, पण आज मंदिरातही तिला कोणी प्रसाद दिला नव्हता. मंदिरातून ती बाहेर पडली. शेजारच्या विहिरीत जरासं पाणी काढलं आणि तिने जाऊन पिंपळाच्या झाडाला घातलं. त्यानंतर त्या झाडाखाली बसून भुकेल्या पोटी रडू लागली. तिला इतकी भूक लागली होती की तिने त्या झाडाला घट्ट पकडलं आणि मिठी मारून रडू लागली. ती म्हणू लागली की मला कोणीतरी खायला द्या, मला खूप भूक लागली आहे. तिला भुकेपुढे हेही कळत नव्हतं की ती कुणाला पकडून रडत आहे. ती हुंदके देत होती. इतक्यात तिच्या पाठीवर कुणीतरी हात ठेवला. तिने दचकून लगेच मागे पाहिलं तर ते खूप सुंदर मुलगी तिथे उभी होती. त्या मुलीने ब्राह्मणाच्या मुलीला विचारलं, काय झालं, तू इतकी का रडत आहेस? प्रथम तर ब्राह्मणाच्या मुलीला काय बोलावं ते सुचेना, कारण सहसा तिच्याशी गावातल्या कोणत्याच मुली बोलत नसत. त्यामुळे ती थोडी घाबरली देखील होती. तेव्हा त्या मुलीने पुन्हा विचारलं, अगं काय झालं, तू इतकी का रडत आहेस? तू मला एकदा सांग, मला तू तुझी मैत्रीण समज. तिचे शब्द ऐकल्यावर त्या ब्राह्मणाच्या मुलीला थोडे हायसे वाटले आणि तिने सारी हकीकत सांगितली. तेव्हा ती मुलगी म्हणाली, अगं इतकंच ना, यासाठी तू इतकी का रडत आहेस? तू थांब, मी माझ्या घरून तुला जेवण आणून देते. ती मुलगी भरकन एका दिशेला पळाली आणि थोड्याच वेळात ती एका टोपल्यात खूप सारे जेवण घेऊन आली. तिने टोपल्यावरचं कापड काढलं. त्या मुलीला म्हणाली, धर जेवण कर. ब्राह्मणाच्या मुलीला ते सारं जेवण पाहून खूप आनंद झाला. तिने त्या मुलीला सांगितलं की मी हे जेवण आता इथे जेवले असते, पण माझे आई वडील देखील भुकेले आहेत, मी त्यांच्यासोबत जाऊन हे जेवण खाईल. आणि तिने त्या मुलीला आनंदाने मिठी मारून तिथून निघून गेली. जेव्हा ब्राह्मणाची मुलगी घरी गेली तेव्हा तिचे वडील तेव्हाच घरी आले होते. ते भिक्षा मागण्यासाठी गेले होते, पण त्यांना आजही काहीच भिक्षा मिळाली नव्हती. त्यांच्या मुलीने आनंदाने ते टोपलं आई आणि वडिलांसमोर ठेवलं आणि म्हणाले की हे पहा, यामध्ये किती सारे जेवण आहे. तेव्हा तिच्या आईने तिला विचारलं की तू हे कुठून आणलं? तेव्हा तिने घडलेली सारी हकीकत सांगितली. मग तिघांनी आनंदाने जेवण केलं आणि त्यांनी उरलेले जेवण वरती छतावरती पक्ष्यासाठी ठेवून दिलं. त्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी ती मुलगी मंदिरात गेली. मंदिरात पूजा करून झाल्यानंतर तिने विहिरीतलं पाणी काढलं आणि पिंपळाच्या झाडाला घातलं आणि झाडाशी खेळू लागली. तितक्यात ती कालची मुलगी पुन्हा आली. ती मुलगी म्हणाली, तू माझ्याशी खेळशील का? आपण दोघी खेळूया. ब्राह्मणाच्या मुलीला खूप आनंद झाला व दोघीजण मनसोक्त खूप वेळ खेळू लागल्या. असेच थोडे दिवस निघून गेले. एक दिवस त्या ब्राह्मण मुलीची आई देखील त्या दिवशी त्या मुलीसोबत मंदिरात आली होती. तेव्हा तिने बाहेर आल्यावर पाहिलं की ती मुलगी खूपच तेजस्वी आणि सुंदर दिसत होती. त्या मुलीला पाहून त्या ब्राह्मणाच्या पत्नीस आश्चर्य वाटलं, कारण त्या मुलीचे मुखमंडळ काया खूपच तेजस्वी आणि चमकदार होती. तिने काही बोलायच्या आतच ती मुलगी तिला म्हणाली, मी तुमच्या घरी जेवायला येऊ का? खरं तर तिला खूप मोठा प्रश्न पडला होता, कारण घरामध्ये काही खूप जास्त शिदा देखील नव्हती की ती त्या मुलीला पंचपक्वान्न करू शकेल. कारण मुलीकडे पाहून असे वाटत होते की ती खूप श्रीमंत घरातील मुलगी आहे आणि तिला भाजी भाकरी कशी खाऊ घालणार असा तिला प्रश्न पडला.
पण नाही कसं म्हणणार, म्हणून तिने तिला सांगितलं की उद्या ये, माझा उपवास आहे, तेव्हा तू संध्याकाळी आमच्याकडे जेवायला ये. मी तशीही माता लक्ष्मीची पूजा करते, तेव्हा त्यानिमित्ताने उद्या तुला जेवू घालते. पण हिला जेवायला काय घालावं असा विचार करत ती घरी निघून गेली. पण काय आश्चर्य, त्या दिवशी त्या ब्राह्मणास जरा बऱ्यापैकी शिदा मिळाली. तिने विचार केला, चला उद्याच निदान तरी प्रश्न संपला. दुसऱ्या दिवशी सायंकाळ व्हायच्या आधीच ती मुलगी त्यांच्या दारात हजर झाली. तिला इतक्या लवकर आलेलं पाहून ब्राह्मण पत्नीला वाटले कदाचित हिला खूप भूक लागली असावी, त्यामुळे ही इतक्या लवकर आली आहे. त्यामुळे तिने घाईघाईने जेवण बनवायला सुरुवात करायला घेतली. तेव्हा ती मुलगी म्हणाली, मावशी आज मी स्वयंपाक बनवते, तू बघ बरं मला बनवता येतं की नाही जेवण. ब्राह्मण पत्नीने तिला बराच वेळ नकार दिला, पण ती मुलगी मात्र ऐकायला तयार नव्हती. म्हणून तिने तिला स्वयंपाक बनवण्यास परवानगी दिली. ती मुलगी आणि ब्राह्मणाची मुलगी दोघी जणी तिथे थांबल्या. ब्राह्मण पत्नीने तोपर्यंत गोठ्यात जाऊन गोठा साफ करून घेतला. अगदी थोड्याच वेळात ती मुलगी बाहेर आली आणि म्हणाली, मावशी सगळं जेवण तयार आहे. तितक्यात ब्राह्मण देखील आला. चौघे जण जेवायला बसले. त्या मुलीने बनवलेले पदार्थ पाहून तिला आश्चर्यच वाटले. तिने त्या मुलीला विचारले, अगं माझ्या घरात तर इतकी शिदा नव्हती, मग तू इतकं जेवण कसं बनवलं? तेव्हा मुलगी म्हणाली, मावशी तू काही बोलतेस, तुझं स्वयंपाकघर तर धनधान्यानं भरलेलं आहे, त्यातीलच थोडी शिदा घेऊन मी हे सारं काही बनवलं आहे. तिचे हे शब्द ऐकून ती आश्चर्याने स्वयंपाकघरात पाहते तर खरोखरच तिच्या घरात धान्याच्या राशी लागल्या होत्या. आता मात्र तिच्या लक्षात येऊ लागलं की ही मुलगी काही सामान्य मुलगी नाही. तिने नैवेद्याचं ताट बनवलं. देवीला दाखवून तो नैवेद्य तिने त्या मुलीसमोर जेवायला ठेवला. मुलीने जेवण केलं आणि ताटातील उरलेले जेवण छतावरती ठेवलं. जाताना तिने त्या मुलीला आणि आई वडिलांना सांगितलं की मी पुन्हा तुमच्याकडे जेवायला येईल. त्यांनीही आनंदाने तिला होकार दिला. त्यानंतर माता ब्राह्मणाची मुलगी मंदिरात जाऊन झाडाला पाणी टाकत असे आणि मुलीची वाट पाहत असे. मात्र ती मुलगी येत नसे. ती रोज त्या मुलीची वाट पाहत असे. त्यानंतर एके दिवशी दिवाळीचा सण होता. त्या दिवशी अचानक लक्ष्मीपूजनच्या दिवशी ती मुलगी त्यांच्या दारी आली. तिला बघून तिने आनंदाने त्या मुलीला मिठी मारली आणि तू कुठे गेली होतीस, इतके दिवस का आली नाहीस असे विचारू लागले. तेव्हा ती मुलगी म्हणाली, आज मी तुमच्याकडे जेवणार आहे. ब्राह्मणाच्या पत्नीने यावेळी स्वतःच्या हाताने पंचपक्वान्न बनवले. तिने लक्ष्मीपूजन केले आणि सर्वजण आनंदाने जेवले. ती मुलगी जेव्हा जाऊ लागली तेव्हा ब्राह्मणाची मुलगी तिला जाऊ देत नव्हती. ती तिला सारखी म्हणत होती, तू इथेच थांब. तेव्हा त्या मुलीने सांगितले की मी इथेच तुझ्याबरोबर आहे, पण कायमची तुझ्यासोबत राहू शकत नाही. तू जेव्हाही माझी आठवण करशील तेव्हा मी तुला भेटायला येत जाईल, असं म्हणून ती अगदी क्षणातच अंतर्धान पावली. हे सारं दृश्य पाहून त्या तिघांनाही आश्चर्य वाटलं. त्यांना कळलं की ही दुसरी तिसरी कोण नसून स्वतः माता लक्ष्मी आहे. त्यांनी मनोमन देवीचे आभार व्यक्त केले. दुसऱ्या दिवशी सकाळी ब्राह्मणाची मुलगी छतावरची लाकडं काढायला वर चढले. पाहते तर काय, तिथे ते उरलेलं धान्य त्यांनी पक्ष्यासाठी ठेवलं होतं. त्यात सर्व धान्यामध्ये हिरे मोती होते.
ते सारं चकाकत होतं. मुलीने आपल्या आईवडिलांना आवाज दिला. त्यांनी देखील सारं काही पाहिल्यावर ते माता लक्ष्मीचे आभार मानू लागले. त्यानंतर तो दरिद्री ब्राह्मण माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने सुखासमाधानाने राहू लागला. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.